शाहूवाडी तालुक्यातील शेंबवणेपैकी गुरववाडी इथं शासनाच्या जलसंधारण विभागाच्या वतीनं लघु पाटबंधारा तलाव बांधण्यात आलाय. मात्र मुसळधार पावसात या तलावाचा भराव फुटून शेतकऱ्यांच्या जमिनीतील पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. लघु पाटबंधारे तलावाच्या निकृष्ट दर्जाच्या कामांमुळेच हा प्रकार घडलाय असा आरोप करत भारतीय दलित महासंघाच्या वतीनं तलावाच्या कामाची चौकशी करण्याची मागणी केली आहे. त्यासाठी शाहूवाडी तहसील कार्यालयासमोर बावीस जुलै रोजी बेमुदत ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा प्रभारी तहसीलदार गणेश लवे यांना देण्यात आलाय. शेंबवणेपैकी गुरववाडी इथं जलसंधारण विभागाच्या वतीनं गेली अकरा वर्ष लघु पाटबंधारे विभागाच्या वतीनं तलाव बांधण्यात येतोय. तलावाच्या घळभरणीसाठी टाकलेला भराव पावसाच्या पाण्यानं आणि भरावाच्या खाली टाकण्यात आलेल्या लोखंडी पाईप ब्लॉक झाल्या. त्यामुळं तलावाचा संपूर्ण भराव वाहून जाऊन परिसरातील पंचवीस एकर जमिनीतील भात शेती वाहून गेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. संथ गतीनं आणि निकृष्ट दर्जांच्या कामांची उच्चस्तरीय चौकशी करावी, ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी या मागणीसाठी शाहूवाडी तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करणार असल्याचं स्पष्ट केलंय. यावेळी आकाश कांबळे, दयानंद कांबळे, मधुकर कांबळे, अर्जुन नलवडे, सिद्धार्थ बनसोडे उपस्थित होते.